Kopargaon तालुक्यातील चासनळी गावात संशय, घरगुती कलह आणि दारूच्या व्यसनामुळे अखेर एका दाम्पत्याचं आयुष्य रक्तरंजित शेवटाकडे गेलंय. पत्नीचा गळा आवळून खून केल्यानंतर पतीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं धक्कादायक बाब समोर आली आहे. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही महिन्यापासून दिलीप मिजगुले आणि स्वाती मुजबुले या दाम्पत्यामध्ये सातत्याने वाद सुरू होते. दिलीप मुजबुले हा स्वभावाने चिडखोर, संशयी आणि दारूच्या नशेत कायम बायकोवर अत्याचार करणारा होता. काल रात्री पुन्हा वाद पेटला. संतापाच्या भरात दिलीपने पत्नीला मारहाण केली. हे भांडण त्यांच्या आयुष्यातील शेवटचं ठरलं, कारण मारहाणीनंतर त्याने उशीने स्वाती मुजगुले यांचा श्वास घोटून खून केलाय. चोपन्न वर्षीय स्वाती मिजगुले या अंगणवाडी सेविका होत्या. त्यांचा मृतदेह घरात निश्चिंत पडलेला असतानाच दिलीप मुजबुले वय वर्ष साठ याने स्वतः गळफास घेतलाय. घरात एकाच वेळी पती पत्नीचे दोन मृतदेह पाहून परिसर हादरून गेलाय. घराच्या भिंतीवर सुसाईडजन्य मजकूर लिहून ठेवला होता. या मजकुरात शेजारच्याची नावे लिहिल्याचं समोर आलंय. यानंतर शेजारील तीन व्यक्तींना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं असल्याचं समोर आलंय. त्यामुळे संपूर्ण गावात भीतीचं वातावरण आणि चर्चेचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदना पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. पोलिसांनी घरातील भिंतीवरील लिखाणाचे नमुने तपासणीसाठी घेतले असून त्यातून नवे धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे. संशय, अविश्वास आणि दारूचं व्यसन किती भयानक परिणाम घडवू शकतात याचं ठळक उदाहरण म्हणजे चासनळी गावातील ही घटना आहे. एका संशय एका क्षणाच्या संतापाने पत्नीचा जीव गेला आणि त्यानंतर पतीनेही स्वतः अंत केला आहे. गावावर भीतीचं सावट दाटलं असून दुर्दैवी घटनेने समाजाला हादरून टाकलं आहे.
हे कोपरगाव तालुक्यातील चासनळी नावाचं गाव आहे. सदर गावामधील दिलीप शंकर मुजबुले आणि स्वाती शंकर मुजबुले हे पती पत्नी आहेत. अ, ते इथं राहत होते दोघेच. त्यांना एक मुलगी आहे, ती पुणतांबा हे गाव आहे तिकडे दिलेली आहे. हे दोघंच इथं राहत होते. यामध्ये सकाळी सहा वाजल्याच्या नंतर आज रोजी अ, त्या दोघांमध्ये भांडण झालेलं दिसून येत आहे आणि सदर जे दिलीप आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा उशीचा वापर करून तसेच इतर मारहाण करून त्यांचा खून केलेला आहे आणि स्वतः जे आहे ते त्यांनी गळफास लावून घेतलेला आहे, असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
आहे, त्यांनी लिहिलेलं आहे भिंतीवर. त्यांचे जी त्यांना काय जो त्रास झालेला आहे त्याबद्दल त्यांनी लिहिलेला आहे. त्याचा पंचनामा वगैरे सुरू आहे. झाल्यानंतर पुढील तपासात मी अधिकची माहिती आपल्याला देऊ शकेन. हा महिला अंगणवाडी सेविका होत्या आणि सदर जी व्यक्ती आहेत ते चहाचा व्यवसाय करायचे. घरूनच चहा बनवून ते ऑर्डरनुसार चहा पोच करण्याचं काम करायचे. अधिकची माहिती मी तुम्हाला पुढील तपास झाल्यानंतर, पोस्टमॉर्टम झाल्यानंतर देऊ शकेन.